ही आमच्या गावची नदी आहे आणि या नदीच्या काठावर हे प्रसिद्ध महादेव मंदिर आहे. खूप मोठा पाऊस झाल्यामुळे नदीला असा मोठ्या प्रमाणात पूर जात आहे. सततच्या 2 दिवसाच्या पावसामुळे शेतीचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान प्रत्येक गावामध्ये झालेलं आहे. पाण्याचा प्रवाह खूप मोठा आहे. पाण्यामधल्या झाडाला धरून मी चालतोय, त्यामुळं हे अशी नदी गेलेली आहे. ही नदी जाऊन वंजरवाडीच्या तलावाला जाऊन मिळते. तिथून पुढे लिंबोटी डोंगरगाव धरणाला या नदीचं पाणी जातं. तर कशा प्रकारे शेतीचं नुकसान झालेलं आहे ते आपण बघूयात. आता हे सोयाबीनचं प्लॉट आहे. आता हे पूर्ण प्लॉटमध्ये पाणी साचलेलं आहे. पाहूयात जाऊ. वरून सोयाबीन दिसायला चांगलं दिसतंय, पण त्याच्यात पाणी किती साचले पाहूयात. ही परिस्थिती आहे सध्या. ही पाणी पूर्ण वावरामध्ये पाणी आहे. ते सोयाबीन आहे आणि पाणी. यामुळे जे शेती पिकाचं जे नुकसान झालेलं आहे, आता याचे पंचनामे होतील नाही होतील हा पुढचा भाग आहे. परंतु शेतकऱ्यांनी पीक विम्याच्या तक्रारी जरूर नोंदवल्या पाहिजेत, कारण पूर्णच्या पूर्ण सोयाबीनची शेती असेल, कापसाची शेती असेल, हे पाण्याखाली आलेली आहे.
आणि पाऊस आणखी किती दिवस पडेल हे आपल्याला सांगता येणार नाही. हे पूर्ण सोयाबीन पाण्याखाली आहे, हे पूर्ण शेती. तासाने तुम्हाला पाणी दिसत असेलच. तर अशा प्रकारे हे होणारे नुकसान. आता सोयाबीनचं पीक हे अंतिम टप्प्यात आहे. आणि अंतिम टप्प्यात असलेल्या या पिकाचे फार मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यासाठी ही फार नुकसानदायक बाब आहे. हे पाणी दिसते बाहेर, पूर्ण पीक पाण्याखाली आहे. अशाच प्रकारे कापसाची पण शेती भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. कापूस हा आडवा पडलेला आहे, त्याची पूर्ण चाप या पावसाच्या माऱ्याने गळालेली आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक शेतकऱ्याने ज्याच्या त्याच्या शेतीमधले व्हिडिओ सोशल मीडियावर सोडून एक चळवळ राबवली पाहिजे आणि जे काही झालेलं नुकसान आहे त्याची भरपाई शासनाकडे ताकदीने मागितली पाहिजे. कारण राज्यातील राज्यकर्त्यांना कोणाचंच काही पडलेलं नाही. त्यामुळं आपले आपले प्रश्न आपणच मांडले पाहिजेत, आपणच सरकारला वाचा फोडली पाहिजेत. झालेलं नुकसान सरकारच्या निदर्शनास आणून देण्याचं काम हे आपणच केलं पाहिजेत. तर कुठेतरी या झालेल्या नुकसानीची भरपाई कदाचित शेतकऱ्याच्या पदरात पडू शकते, पण त्यासाठी शेतकऱ्यांनी आवाज उठवला पाहिजे.